बाबा बाबा पळा. निघायच्या टायमाला जोरदार पाऊस. रामकृष्ण हरी, जय हरी. सर्वांचं पुन्हा स्वागत आहे Akash with Masters मध्ये. आज पावसाचा एवढा कहर आहे, जिकडे तिकडे पाणी. आता मी पण गोंगता जे आहे ते उतरलाय, तर जिकडे तिकडे पाणीच पाणी झालेलं आहे. आज एवढा पाऊस आहे की आज झोपेतून आम्हाला पावसानं उठवलंय. म्हणजे आज खतरनाक सुरुवातच पावसाने एवढी खतरनाक केलेली आहे. बाकी थोडी आणखी एक महत्त्वपूर्ण सूचना, वारकरी मिशन जे आपलं चॅनल आहे त्याच्यावरती मी येणाऱ्या काही दिवसामध्ये 120 दिवसाचं चॅलेंज घेणार आहे इंग्लिशमधून कीर्तन शिकण्याचं, आणि डेली व्हिडिओ अपलोड करणार आहे की डेली डेली मी कशी कशी इम्प्रूव्हमेंट केली, सगळ्या गोष्टी कशा कशा केल्या. तर इच्छा असेल तर ते चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. तर चॅनलची खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, इच्छा असेल तर सबस्क्राईब करू शकता. सुबह सुबह पेट पूजा करली जाए थोडी थोडी. नाही, फुकट नाही मिळाले, हे विकत घेतलेत आम्ही.
A few moments later.
आता वाजलेले आहेत सकाळचे 9. पाऊस चांगल्या प्रकारे उघडलेला आहे आणि इकडे चाललोय आपण दर्शनासाठी. Let's go. हा तुकोबारायचा रथ जो आपण काल रात्री सजवताना पाहिला होता.
चला खाली.
काय एक नंबर दर्शन झालेत आपले. आजचं दर्शन म्हणजे पर्वणीच होतं. आपल्याला इकडे जायचंय आता पुढे, पण आणखी वेळ आहे त्यासाठी. आज जेवढ्या जवळून पालखीच्या पादुकांचे दर्शन झाले तेवढे आजपर्यंत कधीच झाले नव्हते. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ म्हणजे ऑनलाईन वारी बघण्यासाठी पर्वणी आहे. तर आपली निघाली दिंडी रोडला मार्गस्थ.
चलून चलून पहला पड़ाव, पहले पड़ाव के लिए अभी रुकी है दिंडी. ऊन इतकं आहे आणि उन्हातच बसलोय आम्ही. झाड एक नाही इथं, एक सुद्धा झाड नाही आहे. सगळं मोकळं आहे. दिंडीचा शेवट म्हणजे याच्या पुढे 10 किलोमीटर जवळजवळ आहे. 10 किलोमीटर असेल पुढे. 10 किलोमीटर पालखी आणि हा पार शेवट आहे. संत गौरशेठ महाराजांची शेवटची पालखी चालते. उन्हाच्या घरामध्ये आमच्या अंकुलवार महाराजांनी पेरू खायला दिला. कशी चव? चालेल.
A few moments later.
पळा पळा पळा. इथून खाली खरं पळायचं असतं, ते आधीच पळाले. बाबा बाबा पळा.
पळा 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 पळा. इथून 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 येतून आता, इथून आता आता. हा, कुठून पळाला? हा, गेल्या वर्षी लोकांनी तुम्हाला खूप बघितलं, 50-60 हजार लोकांनी व्हिडिओ बघितला होता आपला. काल एक व्हिडिओ बघितला तुमचा मी, 6 लाख लोकांनी बघितला होता. हा, आमच्या दिंडीतले आजी बरं का या. पळावं लागतंय, चलून लागतंय इथून. कोण पळतात माहिती का? इथं तुकाराम महाराजाला चोर दिसले होते म्हणा. काही जण म्हणते तुका म्हणे धावा इथून धावा पंढरीत विसावा आहे म्हणून पळते तिथं. माझी आई आहे, पहिल्यांदा वारीला आली सोबत. त्या रोडने येते माऊलीची पालखी आणि इथं पुढे आता भेट होते दोघांची. हा जो गर्दा दिसतोय ह्या दोन्ही पालख्यांचा आहे. आपण का पळालो त्याचं खरं कारण आपल्याला दत्ता महाराज सांगतील. सांगा, का म्हणून पळतात, का म्हणून पळतात सांगा.
म्हणतात असं की तुकोबारायांना चोर दिसले म्हणून तुकोबाराय पळाले, पण हे काही सत्य वाटत नाही.
हा हा
का? ज्या तुकोबारायच्या नामाला काळ भीतो, काळ घाबरतो ज्यांना, त्यांच्या मागे चोर लागतील का आणि तुकोबाराय त्या चोराला भीतील का, अशी आपल्या मनामध्ये शंका येते.
हा हा
असं वास्तव कारण असेल अशी आपण एक कल्पना करू की तुकोबारायांना पंढरपूर दिसलं आणि त्या आनंदाच्या भारामध्ये तुकोबाराय इथून धावू लागले.
हा हा हा
लोक तुकोबारायांना म्हणत असतील की बाबा महाराज आणखीन पंढरपूर किती दूर आहे? महाराज म्हणले पहा पहा ते दिसतंय ना पिवळं टोक, ते पंढरपूर आहे. असं या आनंदात लोक म्हणू लागले महाराज आता शिन गेला, आता पळायचं, म्हणून तुकोबाराय धावू लागले. म्हणून तुकोबाराय सुद्धा म्हणतात तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा, म्हणून तुकोबाराय पळता. असे.
हा, हे मेन कारण होते. चोर आले वगैरे असं काही विश्वास ठेवायचा मग याच्यावर. तुकोबारायाची पालखी येथे आणि इथून ही चालू आहेत माऊलींच्या पालखीचे लोक आणि हे मिळते आता इथं पुढे. इथं मेन आहे माऊली ज्ञानोबा आणि त्यांच्या मागे पळतात ते. आता वाखरीमध्ये उद्या आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि ती पालखी हा बरोबर ही आली माऊली ज्ञानोबारायांची पालखी आणि रथ तिकडे आहे पुढे. पोलिसांची सिक्युरिटी.
झालं का दर्शन? आलं का? सोबत राहा बरं का, उगताल इकडे. दत्ता महाराज कुठे गेले? हो, चला पुढे. आता ही पलीकडल्या दिशेने चालली माऊलीची पालखी पलीकडल्या लाईन आणि अलीकडली जी लाईन आहे ते तुकोबारायच्या जे आहे ते पालखीची लाईन आहे. म्हणजे हे अलीकडले नंबर हे झेंडे आहे ते तुकोबारायांच्या आणि पलीकडे जे दिसत आहे ते माऊलींचे. हे बघा, हे जे पलीकडले झेंडे आहेत ना ते आहेत माऊलीचे आणि हे अलीकडल्या साईडने आहेत तुकोबारायांचे. आता दोन्ही दिंडे एकत्र आले, दोन्ही पालख्या, त्यामुळे आता गर्दी एवढी, फक्त मुंगीसारखं चालायचं हळूहळू हळूहळू. तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट.
चालायचं नाही, फक्त चालल्यावर करायचं, हळूहळू हळूहळू हळूहळू. मस्त पाऊस आलेला आहे आता. सोपान काकाची आहे पालखी, हे तुकोबारायाची आणि ही माऊली. तिन्ही पालखी आता एकत्र चालतात. भारत आहे सोपान काकांचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे होता आजचा व्हिडिओ. दिवसही संपलेला आहे आणि वरून पावसाचे चिन्ह आहेत आणि मोबाईलही डेड झालेला आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया. उद्या वाखरीचं रिंगण आहे, उद्या कंटिन्यू करा. रामकृष्ण हरी.